नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सध्या साड्यांमध्ये नवनवीन डिझाईन्सप्रमाणे नवनवीन फॅब्रिक्स देखील पाहायला मिळतात. सध्या हेवी साड्यांपेक्षा लाईट वेट साड्या ह्या जास्त ट्रेंडिंगमध्ये आहेत. कोणतीही नवीन साडी खरेदी करण्या अगोदर सध्या कोणत्या साड्या ह्या जास्त फॅशनमध्ये आहेत हे आपण जाणून घेत असतो. सिल्क साड्यांप्रमाणे सध्या डिझायनर किंवा फॅन्सी आणि लाईट वेट साड्यांमध्ये देखील अनेक नवनवीन पॅटर्न पाहायला मिळतात. त्यामुळे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या ब्रासो साडींचे नवनवीन डिझाईन्स पाहणार आहोत. सध्या अशा लाईट वेट आणि फॅन्सी ब्रासोच्या साड्या सध्या फारच ट्रेंडिंगमध्ये आहेत. ब्रासोच्या साड्या ह्या एव्हरग्रीन साड्यांपैकी एक आहेत. ब्रासोच्या साड्यांमध्ये नेहमीच नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न येत असतात. ही ब्रासोची साडी नेसल्यानंतर तुम्हाला रिच, क्लासिक व एलिगंट लुक देते. या ब्रासोच्या साडीमध्ये सर्वच कलर्स हे फ्रेश आणि आकर्षक आहेत. जर तुम्हाला एखादी ट्रेंडी आणि लाईट वेट साडी खरेदी करायची असेल तर सध्या फॅशनमध्ये असलेल्या ब्रासो साडींचा नवीन पॅटर्न तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. या ब्रासोच्या साड्यांमध्ये पेस्टल कलर्स हे जास्त प्रमाणात पाहायला मिळतात. वजनाने हलक्या, मऊसूत आणि दिसायलाही रिच आणि आकर्षक अशा या ब्रासोच्या साड्यांना सध्या खूप मागणी आहे. ह्या ब्रासोच्या साड्या प्रिंटेड असल्यामुळे तुम्ही ह्या साडीवर एखादा प्लेन रंगाचा ब्लाऊज जरी घातला तर तो तितकाच सुंदर आणि एलिगंट लुक देतो. जर तुम्हाला नवीन साडी खरेदी करायची आहे आणि नेहमीच्या सिल्क किंवा काठपदर साडीऐवजी वेगळी साडी घ्यायची असेल तर सध्या फॅशनमध्ये असलेल्या अशा ब्रासोच्या साड्या तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा. ब्रासो साड्या वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये मार्केटमध्ये पाहायला मिळतात. ब्रासोच्या साड्या या त्यांच्या हलक्या वजनामुळे आणि मोहक टेक्स्चरमुळे शाही लुकसाठी प्रसिद्ध आहेत, ज्यामुळे त्या लग्न, सण, समारंभ किंवा पार्टीसाठी उत्तम ठरतात. या ब्रासो साड्यांवर फ्लोरल डिझाईन आणि पारंपरिक भरतकाम लोकप्रिय आहे. जर तुम्हाला सुद्धा ह्या ब्रासो साड्यांच्या डिझाईन्स आवडली असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.